NEWS 18 CRIME TIMES.
Navi Mumbai महानगरपालिका अंतर्गत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या देखरेखीखाली असलेला मुंबई पुणे एक्सप्रेस वेला जोडणारा रस्ता वाहन चालकांच्या जणू काही जीवावर उठला आहे. आमच्या चॅनलच्या व्हिडिओ जर्नालिस्टच्या ग्राउंड रिपोर्टच्या अनुसार वाशी रेल्वे स्टेशन जवळील उड्डाणपुलाखाली खड्ड्यांचं साम्राज्य असलेलं दृश्य टिपण्यात आलंय. नवी मुंबई सारख्या सधन महानगरपालिकेमध्ये रस्त्यांची ही दुर्दशा म्हणजे ही एक मोठी शोकांतिका आणि या खड्ड्यांकडे दुर्लक्ष का होत आहे हे मोठा प्रश्नचिन्ह आहे. उड्डाणपुलाच्या खाली असणाऱ्या सिग्नलवर अनाउन्समेंट मधून सीट बेल्ट वापरा, हेल्मेट वापरा, रहदारीच्या नियमांचे पालन करा इत्यादी अनाउन्समेंट बरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे देखील सूर कानावर पडतात. मग या खड्ड्यांच्या रूपाने यमदूत पाठवून प्रशासनाला मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणींच्या पतिदेवांचे बळी घेऊन लाडकी बहीण योजना अंमलात आणावयाची आहे की काय? सार्वजनिक बांधकाम विभाग देखील या गोष्टींकडे डोळेझाक का करत आहे ते समजत नाही. या सर्व गोष्टींमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्ट अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर आपला अधिकार आणि कर्तव्याचे पालन न करता फक्त आर्थिक पोळी भाजून घेतानाचे चित्र निदर्शनास येत आहे. रस्त्यावरील खड्ड्यांची दुर्दशा जर बघितली तर अक्षरशः अर्धा फूट खोल खड्डे पडलेले आमच्या व्हिडिओ जर्नलिस्टने शूट करून निदर्शनास आणले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग प्रशासनाने लवकरात लवकर याची दखल घेऊन सर्वसामान्य प्रवाशांना उपकृत करावे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील साठे सहित मुख्य संपादक Uttam Desai, news 18 crime times, Navi Mumbai.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.